नमस्कार माझे नाव धैरे दे आहे मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साऊके येथे शिकतो मी विकसित भारत भा भाग घेतला भाग घेतला आहे माझा विषय आहे गावातील पिण्याच्या व उपयोगी पाण्याच्या समस्या पाणी म्हणजे जीवन वापरातील वा, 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 वा पाण्याच्या सुयोग्य सुयोग्य उपयोग उपयोग करणे ही आज काळाची गरज बनली आहे पाणी हा अविभाज्य घटक आहे तरीही पाण्याच्या अपव्यय अपव्यय केला जातो गावात गावात पिण्या पिण्याचे पाणी खूप कमी खूप कमी प्रमाणात येते यामुळे त्या त्याचा प्रत्येक का कामाचा वापर करणे कठीण होते ढवळपाणी आल्यामुळे गावातील मुले मुले बा, बालक गर्भवती महिला पुरुष व स सामान्य नागरिकांना अनेक बिमारीचा सामा सामना करावा लागतो आज आपल्या देशातील बिमारी बिमाऱ्या गावात पि पी, पिण्याच्या पान्या, पाण्या पाण्याची समस्या आहे पाण्याचे पाण्याचे न केलेले नियोजन गावा गावात उपयोग केलेल्या पाण्याच्या व्यवस्थित नि निचोरा केला जाते जात नाही साढ पाण्याची योग्य योग्य ती लाव, लाव लावल्या जात नाही पाण्याचे प्रदूषण होते व त्यामुळे गावा गावामध्ये बिमा बिमारी तयार होते गावातील अनेक नागरिकांना पाण्या पाण्याच्या संबंधित अनेक बिमाच्या होता होतात होता होतात अनेक लहान मुलांना फूड पॉइज पैज पॉइजनिंग पै सुद्धा होते त्यामुळे ते मुलं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात व व काही जनता जनानी आपल्या जीवसुद्धा गम गमवाला गमवाला लाग लागतो सांडपाण्याच्या